नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव नांदेड जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 5 मे 2025. बाजार समिती लोहा या ठिकाणी आवक 41 क्विंटल, कमीत कमी 3950, सर्वसंद्र 4300, जास्तीत जास्त 4382 रुपये क्विंटल. बाजार समिती नांदेड आवक 730 क्विंटल, कमीत कमी 4150, सर्वसंद्र 4175, जास्तीत जास्त 4220 रुपये क्विंटल. बाजार समिती धर्माबाद आवक 160 क्विंटल, कमीत कमी 3945, सरसंद्र 4200, जास्तीत जास्त 4365 रुपये क्विंटल. बाजार समिती भोकर आवक 17 क्विंटल, कमीत कमी 4100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4100 रुपये क्विंटल. बाजार समिती मुखेड आवक 7 क्विंटल, कमीत कमी 4375, जास्तीत जास्त 4375 रुपये क्विंटल.